मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत.
ओळखलं ना? पाच तारखेला.
हॅलो, हा गेलाय का? सँडविच केलं नाही, बघून जा इकडे या. हा, ठीक आहे. आता गड्या कुठे दाखव.
नमस्ते. ओळखलं ना?
ओळखलं का?
पाच तारखेला दोघींना दोन मतं, यांना एक, मला एक.
यांचे मिस्टर ताई तज्ञ संचालक आहे सोसायटी. हा, आणि मुलगा चांगला ऍक्टिव्ह आहे. कांद्याचे दोन मशीन, कांदा लागवडीची नवीन चांगले आहे. हो.
नाव सांगा पूर्ण.
नमस्कार, मी सौ सीमा रमेश खिल्लारी. म वळती गाव हे माझं माहेरच आहे. तर त्या निमित्ताने आज इथं सकाळी आल्यापासून खूप गर म्हणजे खूप मोठ्या संख्येने सगळे उभे आहे, इथे उपस्थित झालेले आहेत आणि खूप छान प्रतिसाद मला भेटत आहे इथं.
हं.
आणि सगळे वळती गावचे ग्रामस्थ असतील, सगळे कोण सगळे पूर्ण टोटल मला ओळखतात इथं. आणि मी याच्या आपलं पंचायत समिती चांडोली गाणामधून उमेदवारी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेली आहे. या निमित्ताने आज इथं प्रचार चालू आहे वळती गावामध्ये, पण खूप छान प्रतिसाद भेटत आहे आम्हाला इथे.
धन्यवाद.
नमस्कार, मी तुलसी सचिन भोर, राष्ट्रवादी पक्षाची उमेदवार जिल्हा परिषदेसाठी. आणि मी अ, आणि सीमाताई सकाळपासून वळती गावामध्ये अ, प्रचार दौरा आमचा चालू झालेला आहे आणि सगळ्यांची साथ इतकी छान आहे आणि मला अ, खात्री आहे येत्या पाच तारखेला सुद्धा त्यांची अशीच साथ राहणार आहे. आणि घड्याळाच्या चिन्हावरतीच घड्याळाच्या चिन्हावर अ, समोरचं बटन दाबूनच ते आम्हा दोघींनाही विजय करणार अशी मला त्यांनी पूर्ण खात्री दिलेली आहे.
आता सीमाताईंचं आहे.
तर येत्या पाच तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून तुळशीताई भोर यांना जिल्हा परिषदेसाठी व मला पं मी सौ सीमा रमेश खिल्लारी मला पंचायत समितीसाठी घड्याळासमोरील बटन दाबून बहुमताने विजयी करा.
हा.
हा तुमचा कळंब रांजणी गट आहे.
हा.
काय वातावरण असेल हो?
इथं वातावरण आहे दिलीप पाटलाचं सर्व.
हा.
दिलीप पाटील ह्या आंबेगाव तालुक्यामध्ये एकच नंबर कार्यकर्ता.
हं. हं.
गावा लोकांची कामं केली भरपूर, निधी पाहिजे तेवढा आणला आणि त्यांच्यापूर समजी आमच्या लोकांची मनस्थिती समान झालेली आहे, म्हणजे खेळ झाली.
हं. हं.
तेव्हा आम्ही दिलीप पाटलाशिवाय हेच नाही आणि दिलीप पाटलालाच निवडून दिलं पाहिजे हे म्हणजे त्यांना बळच दिलं पाहिजे. हे सीट रमेश खिलारी खिलारीबाई आणि तुळशीताई भोर यांनाच निवडून द्यावा लोकांनी.
हां. आता तुलसीताईला यापूर्वी निवडून दिलं होतं, त्यांनी कामं केली का?
हा, दिलं होतं. तिनं कामं पहिली दोन अडीच तीन वर्षे कामं भरपूर केल्या, पण ते का थोडा कोरोना आल्यामुळं थोडीशी माणसं थिरावली, हिरफिर कमी झाली त्याच्यामुळं, नाही तर तिनेही कामं भरपूर केली आहेत आणि चांगली व्यक्ती आहे.
हा. हा हा हा. आता सीमाताई ही ह्या गावातली अं,
प्रॉपर आहे, पहिली म्हणजे माहेर आहे तिथे, ह्या गावचं ह्या गावचं माहेर आहे तिथं आणि भराडीमध्ये सासरे आहे.
हा हा हा. आणि रमेश खिलारेंचा संपर्क?
इकडं भरपूर आहे.
हा.
त्यांनी आज साहेबांच्या माध्यमातून त्यांनी भरपूर लोकांना सहकार्य केले, कामं केली आहेत.
हम्म, हम्म. त्याच्यामुळं दोन्ही उमेदवार काय तुमचा न- अंदाज काय?
दोन्ही उमेदवार निवडून येणार आहेत आणि निवडून दिलंच पाहिजेत, कारण त्यांची गरज आहे आपल्याला. दिलीप पाटलाच्या पाठीमागे आपण बळकट उभं राहिलो पाहिजे.